आपण पाहत आहात national circle news.
Amravati Lok Sabha निवडणुकीमध्ये दिनेश बुब यांची विजय पक्की होताना पाहून आता चक्क केंद्रातील दिग्गज नेत्यांना सुद्धा घाम फुटताना दिसून येत आहे. याचेच उदाहरण असे की दिनांक चोवीस एप्रिल रोजी सायन्स कोर मैदानावर प्रहार जनशक्ती पक्षाचे लोकप्रिय उमेदवार दिनेशजी बुब यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले असून कायदेशीर सर्व नियमांची अंमलबजावणी करून अठरा एप्रिल रोजी सायन्स कोर मैदानावर सभेसाठी परवानगी घेतली. मात्र अचानक मध्येच अमित शहा यांची Amravati येथे सभा होत असल्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाचे दिनेश बुब यांच्या सभेचे आयोजन बेकायदेशीर रद्द करण्याचे षडयंत्र रचले जात आहे. यावरून हे सिद्ध होते की एक एकटा प्रहारचा अपक्ष आमदार केंद्र सरकारला सुद्धा भारी पडत आहे. जिल्हाभरात प्रहारच्या कार्यकर्त्यासकट जनतेमध्ये अमित शहा व भारतीय जनता पार्टी पक्षाद्वारे केल्या जात असलेल्या हुकुमशाहीचा निषेध व्यक्त करत तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. national circle news संपादक प्रताप गवई, प्रतिनिधी दिनेश यादव.
आहे.
सर, तसं नाही सर, माझं ऐकून घ्या आपण. सर, ऐका, आपली परवानगी आहे, मी मान्य करतो सर.
हे परवानगी आहे. तिथे सांगा परवानगी.
मला बोलू द्या सर.
थांब रे, थांब रे.
सर, मला बोलू द्या ना सर.
परवानगी कोणाची आहे?
आपली परवानगी आहे सर, सदर परवानगी सर, आपली परवानगी आतापर्यंत होती, परंतु आता काय झालेलं आहे, माझं म्हणणं तर ऐकून घ्या सर.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी रद्द कशी झाली?
माझं म्हणणं ऐकून घ्या सर.
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केली? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का?
सर, ते कलेक्टर साहेबांचा अधिकार आहे. नाही सर, आम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही.
कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का?
आम्ही कोणत्याही सर, कायदा मान्य आहे, नाही नाही मी सरकारी अधिकारी आहे.
कायदा मान्य नाही का? कायदा मान्य पाय लागू का तुमच्या? पाया लागू, पाया लागू का?
नाही नाही सर, अजिबात नाही. आपण लोक आपण आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो.
हे परवानगी हे रद्द झाली तर पत्र दाखवा. तुम्ही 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 अधिकारी आहे. तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे. तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे. तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करत आहे.
आपण एक दोन मिनिटं आपण साहेब शांत व्हा.
तुम्ही करत आहे. तुम्ही
मी आपल्याला समजावून आपण जरा शांत व्हा, मी समजावून सांगतो.
काय शांत व्हायचं? घुंगण्यावर लाता. तुम्ही कायदा तोडता पाहिजे पाय तुम्ही. गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला?
आपण
अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचा?
आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत. आपण मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
भाडे तत्व आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही? वाचा ना परवानगी.
आपण दोन मिनिटं ऐका साहेब, माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा पाच मिनिटं शांत व्हा.
परवानगी वाचा ना. किती कायदा कायदा काय
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका.
कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर. सर, आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या आपण.
तुम्ही पाणी घेऊन तुम्ही तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला, मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
हे पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ. भाऊ आपण माझं मी काय सांगतो ते आपण ऐकून घ्या भाऊ.
का येऊ देत नाही? कोणाचा दंड आहे?
कोणाचाही
कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब.
साहेब नाही ऐकून, आपण मला बोलू द्या, ऐकून घ्या.
तुम्ही कायदा संविधान पायदळी तुडवताय तुम्ही.
मी सांगतो आपल्याला साहेब.
तुम्ही संविधान आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब.
भाऊ भाऊ ऐकून घ्या.
लहान्याचं काहीच राहिलं नाही इथं,
हे काय आहे ते सुरक्षेच्या
पिवळी शर्ट थोडा मागे या दादा, पिवळी शर्ट थोडं मागे या.
लहान माणसाचं काहीच राहिलं नाही.
भाऊ ऐकून घ्या.
सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या. सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही bjp च्या कार्यकर्ते म्हणून का बोलता?
एका भाऊ चोवीस तासाच्या आतमध्ये माननीय
तुम्ही bjp चे कार्यकर्ते म्हणा ना आम्हाला, ते विनंती करेन ना.
भाऊ माझं म्हणणं ऐकून घ्या. चोवीस तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी
मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे तर आमची नाही का दादा?
सभा हा
दादा आम्ही उभा आहे ना दादा, दादा आम्ही उभा आहे ना.
भाऊ सभा हा मान्य आहे दादा, मान्य आहे दादा,
आम्ही परवानगी घेतली ना रितसर. अठरा तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही.
मान्य आहे
त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा, आमची आहे हो शिंदे साहेब. कायदा नका तोडू हो.
भाऊ. भाऊ आम्ही कायदा तोडत नाही.
किती बदली होऊन हो तुमची, फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही.
नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ.
का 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 असं करता हो? पाया पाया पडा रे सगळे.
नाही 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 नाही
पाया पडतो. अरे पाया पडतो ना, पाया पडतो ना आम्ही, पाया पडतो.
आम्ही पण लोक भाऊ लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आपला आदर करतो भाऊ.
कायदा तोडतो ना तुम्ही, कायदा तोडताय ना तुम्ही, तुम्ही कायदा तोडतो ना. पाया पडतो ना आम्ही तुमच्या. आदर करता, आदर करता, परवानगी असून येऊ देत नाही तुम्ही.
आपण लोक भाऊ भाऊ आपण लोकप्रतिनिधी
आदर करता. रंगबाजी आहे तुमची, रंगबाजी. फक्त भाजपचे झेंडे घ्या तुम्ही राहिलेले, तुम्ही भाजपचे झेंडे घ्या फक्त आता.
भाऊ शांत व्हा. हे सगळं काय आहे सुरक्षेच्या कारणास्तव आहे, यात कुठलाही राजकीय कुठलाही उद्देश नाही.
परवानगी.